Atul Londhe यांच्याकडे जाते. अतुलजी, खरं तर तुमचे मुद्दे जे मांडले गेलेले आहेत की कुठेतरी कमी पडलं का सरकार किंवा अशा पद्धतीची जी टीका झालेली आहे त्यातल्या मुद्द्यांना आम्ही कुठल्याही पद्धतीने असं म्हणत नाही आहोत की ते मुद्दे चुकीचे आहेत, पण आत्ता ही वेळ असताना अशा पद्धतीची थेट मोदींवरती किंवा सरकारवरती अशा पद्धतीने हल्ला चढवणं शाब्दिक, हे कुठेतरी सुरुवातीलाच राजकारणामध्ये उतरण्यासारखं नाही वाटत आपल्याला?
असं आहे पूर्वी की देशाच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित करणं विरोधी पक्ष नाही करणार तर ट्रम्प येऊन करणार आहे का? ते केलंच पाहिजे. मला सांगा की आता सांगत होते की आम्ही राजकारण करत नाही, मोदीजी काय करत होते? सव्वीस अकराला ताज हॉटेलच्या बाहेर उभे राहून प्रेस कॉन्फरन्स करत होते. एनएसजीचे कमांडो ते जीवाची प्राणाची बाजी लावून, पोलीस प्राणाची बाजी लावून लढत होते, त्यावेळेस ते प्रेस कॉन्फरन्स करत होते. काय झालं पुलवामामध्ये? अडीचशे किलोग्राम RDX आलं होतं, चाळीस आमचे जवान गेले. काय झालं? पहलगाममध्ये जे आतंकी आले होते त्याचा तुम्ही जे केस काढलं ते सुद्धा चुकीचं निघालं. पृथ्वी के अंत तक जाके मारेंगे म्हटलं होतं आणि काय केलं? सौदी अरबमधून आले आणि सरळ बिहारमध्ये प्रचाराला गेले. काल एवढी मोठी घटना झाली, देशाच्या पंतप्रधानांनी इथे असायला पाहिजे. देशाचे पंतप्रधान गेले तिकडे भूतानमध्ये, भूतानचा दौरा ते पोस्टपोन करू शकले असते. ते म्हणजे सिन्सिअरिटी म्हणतो जे आपण, ती सिन्सिअरिटी कुठे दिसत नाही आणि याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले तर वाईट वाटण्याचं काही कारण नाही. महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की तीन हजार किलो RDX सापडलेला आहे मागच्या तीन चार दिवसात.
हम्म
तीन हजार किलो RDX. हेच नरेंद्र मोदीजी आहेत त्यावेळेस मुंबईमध्ये येऊन देशभरात फिरून टीका करत होते की शस्त्र आणि दारुगोळा हा बाहेर सीमेच्या बाहेरून येतो, परदेश की धरती से आता है आणि सगळ्या सीमांवर कंट्रोल हे केंद्र सरकारचं आहे. आज ज्या काही ज्या लोकांचे प्राण गेले त्यांच्या पाठीशी आम्ही कोणीही चुकीची काही प्रतिक्रिया दिलेली नव्हती, कोणी काही बोललं नव्हतं.
हम्म
सगळ्या जणांनी सांगितलं की बुवा हे शोधून काढलं पाहिजे. पण तुम्ही नुसते भाषणं करत असाल, तुम्ही I S आयच्या I S आयला तुम्ही बोलवलं पठाणकोटमध्ये, पंचेचाळीस लोक मेलेली आहेत टेररिस्ट अटॅकमध्ये मागच्या सहा महिन्यात, पंचेचाळीस. त्यामुळे झाली नाही, मीडियाने दाखवले नाही म्हणून लोकांना कळले नाही असं नाही होत. सर्वात जास्त अटॅक झालेले आहेत उरीपासून, पठाणकोट पासून. पठाणकोटमध्ये I S आयला सत्तर वर्षात पहिल्यांदा बोलवण्यात आलेला आहे. प्रश्न तो नाही आहे, प्रश्न सुरक्षेसाठी आणि देशाच्या सार्वभौमासाठी सगळेजण एकत्र उभे आहे. आपण सिंदूरच्या वेळेस, ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस पण पाहिलेलं आहे. पण त्याच्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होतात देशाच्या स्वाभिमानावर, सार्वभौमत्वावर. एखाद्या राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष, जेव्हा आम्ही गरीब होतो एकाहत्तर मध्ये, त्यावेळेस पण आम्ही उत्तर दिलेलं होतं. अठ्ठावन्न वेळा अठ्ठावन्न वेळा ते बोलून झालेले आहेत, पण आमच्याकडून एक उत्तर गेलं नाही. जायला पाहिजे नव्हतं ना. पूर्ण देश आणि पूर्ण विरोधी पक्ष या सरकारच्या पाठीशी आहे. मग का तर त्या ट्रम्पला आपण उत्तर देऊ शकत नाही का? देशाच्या सार्वभौमत्वावर एकशे चाळीस कोटी जनता जी जी स्वतः स्वाभिमानी आहे तिच्या स्वाभिमानाशी खेळत असेल तर बोललं पाहिजे ना.
बर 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 नक्कीच अतुलजी.
पण प्रश्न हा नाही आहे. पूर्वी ऐका, पूर्वी ऐका एक मिनिट.
हा
प्रश्न हा नाही आहे. प्रश्न हा आहे की आमच्या वेळेस विलासराव देशमुखांचा आणि RR Patil आबांचा राजीनामा झाला होता.
हम्म
डॉशियर दिले, फाशी झाल्या, Pakistan ला वेगळं पाडलं, नंतर I am F मध्ये ग्रे लिस्ट मध्ये गेले ते, FATF मधून ऍक्शन झाली. बराक ओबामांनी त्यावेळेस म्हटलेलं होतं की Pakistan नी हे कामं थांबवले पाहिजे. डायरेक्ट अटॅक झालेला होता.
हम्म
आता आता पहलगाम नंतर ते काय झालं, Pakistan Pakistan हे अँटी टेररिस्ट कमिटी UN च्या, United Nations च्या उपाध्यक्ष झाले, तालिबान सँक्शन्स कमिटीचे अध्यक्ष झाले. चार दिवस पहिले आमचे पंतप्रधान ADB च्या, Asian Development Bank च्या अध्यक्षांना भेटतात. चार दिवसांनी एट बिलियन डॉलर्स त्यांना कर्ज मिळतं, अमेरिका त्यांना कर्ज देतं. या सगळ्या गोष्टी होत असताना देशाचे पंतप्रधान कोणालाही विश्वासात घेत नाही. आणि देशाचा जर देशाचा प्रश्न असेल तर Congress उभी राहील आणि देशाच्या स्वाभिमानासाठी, देशाच्या सार्वभौमत्वासाठी प्रश्न विचारेल.
बर
प्रश्न विचारणं हे काम आहे, कारण की त्याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. कालपासून अजूनपर्यंत माहित नाही काय झालेलं आहे.
बर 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 बर
सूत्रांच्या माध्यमातून सरकार बोलत असेल तर बरोबर नाही आहे.
बर बर नक्कीच
कालपासून ही घटना झाली. देशाचे प्रधानमंत्री आणि देशाचे गृहमंत्री यांनी ब्रीफ करायला पाहिजे नव्हतं.
बरोबर आहे अतुलजी, तुम तुमचे तुमचे हे सगळे मुद्दे अत्यंत लक्षात घेण्यासारखे आहेत आणि